viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे अंड्याची अंड्याचं कालवण करणार आहे. ते कढई ठेवून घेतली, त्यात आपण तेल टाकूया. तेल छान तापलं की त्यातच बारीक चिरलेले दोन कांदे आहेत ते सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. कांदा सोनेरी रंगीपर्यंत भाजून घेऊया. तर कांदा छान भाजून झालाय. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया. धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट, हळद. छानपैकी मसाला भाजून घेऊया. त्यात चवीनुसार मीठ टाकूया. परत एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतूया. घरात भाजीला काही नसलं की पटकन अशी दोन अंड्याची छानपैकी रस्सेदार भाजी होते. तर छानपैकी आमटी उकळली, त्यातच आपण दोन अंडी आहे ती फोडून टाकूया. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता पाच मिनटं छानपैकी आमटीला दोन उकळी आली की मग आपण गॅस बंद करूया. तर आमटीला छानपैकी एक उकळी आली, ते रेडी झाली आपली अंड्याचं कालवण. पटकन असं त्याला चपाती संग भाकरी संग खाल्लं तरी छान लागतं. ते एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.